आता भाकरी उलटते. आता तिळामुळं डायरेक्ट गॅसवर भाजली की भाकरी अशी टम्म फुगते. बघा, फुटली इकडे फुगलेली भाकरी. मस्त अशी अशी भाजली. आता त्याला आपण खरपूस भाजूया. मस्त अशी क्रिस्पी बाजरीची भाकरी आणि त्याच्याबरोबर ही भोगीची भाजी. बघा, असा मस्त सकाळपासून इतका छान आनंद मिळत आहे मला. हे बघा, किती भाजी झाल्या, छान शिजली. आपण मगाशी फोडणी घातलेली भाजी.